नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. आज आपण घटक पाच सांख्यिकी याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यातील उपघटक पाच पॉईंट एक मध्यमान, जोड स्तंभालेख, वृत्तालेख यांच्याबद्दल आता आपण माहिती घेऊयात. तर कच्ची सामग्री काय असते ते आता आपण जाणून घेऊयात. एखाद्या विशिष्ट हेतूने जमा केलेल्या प्राथमिक माहितीला कच्ची सामग्री म्हणतात. म्हणजे आता समजा आपल्याला एखादा समजा आपण भूगोलातलं उदाहरण घेऊयात की एखादा प्रदेश आपल्याला जाणून घ्यायचा आहे, मग तो किंवा एखाद्या गावाची प्र म्हणजे एखाद्या गावातलं जे काही प्रसिद्ध ठिकाण आहे तर ते आपल्याला त्याच्याबद्दल माहिती काढायची आहे. तर मग आपण त्या गावात जाणे जायचं कसं, म्हणजे जे एका ठिकाणापासून ते दुसरं ते जे गाव आहे ते किती अंतरावरती आहे, ते किती किलोमीटर ते अंतर पडतं, तिथे जायचं कसं, कुठल्या वाहन जाण्यासाठी तिथे सोपं पडणार आहे, मग तिथे जात जा गेल्यानंतर कोणती कोणती ठिकाणं आहेत जी बघण्यासारखी आहेत, मग ती एकमेकांपासून किती अंतरावरती आहेत, तिथे जी आपल्याला माहिती हवी ती कोणाला विचारायची, ही जी काही कच्ची माहिती असते ती आपण जेव्हा गोळा करतो, म्हणजे ही जी प्राथमिक माहिती आपण गोळा करतो तिला कच्ची सामग्री असं म्हणतात. हे मी एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर प्राप्तांक. आता हे प्राप्तांक म्हणजे सांख्यिकी सामग्रीतील प्रत्येक संख्येला प्राप्तांक म्हणतात. वारंवारता, एखाद्या सामग्रीमध्ये एखादा अंक किती वेळा आला हे दर्शवणारी संख्या म्हणजे वारंवारता. मध्यमान, सांख्यिकी सामग्रीतील प्राप्तांकाच्या सरासरीला मध्यमान म्हणतात. आता मध्यमानाचं सूत्र काय आहे तर मध्यमान बरोबर सर्व प्राप्तांकांची बेरीज छेद एकूण प्राप्तांक. म्हणजे जसं मध्यमान म्हणजे थोडक्यात सरासरीसारखंच आहे. सरासरी आपली कशी असते की जेवढ्या संख्या आहेत त्यांची जी काही बेरीज आहे त्या संख्यां त्या संख्यांनीच त्याला छेद द्यायचा. म्हणजे समजा आता पाच संख्यांची बेरीज आहे, सरासरी काढायची तर आपल्याला पाच संख्या, मग पाच संख्यांची बेरीज छेद पाच करायचे, म्हणजे आपलं काय येतं सरासरी येते. त्याचप्रमाणे इथे मध्यमान म्हणजे सरासरी थोडक्यामध्ये, जसं मी तुम्हाला आता सांगितलं तर तुम्ही सरासरी घटकसुद्धा बघू शकता, त्याच्यावरून तुम्हाला हे कळू शकतं. सरासरी म्हणजेच थोडक्यात मध्यमान किंवा मध्यमान म्हणजे सरासरी असं एक ते आहे. तर यामध्ये आता ही प्राप्तांकांची जी संख्या असेल तर ती जर जास्त असेल तर या पद्धतीने म्हणजे ह्या मध्यमानाच्या सूत्राने ते मध्यमान काढायला आपल्याला वेळ लागणार आहे. म्हणजे थोडक्यात जर ती संख्या कमी असतील, कमी प्रमाणात म्हणजे पाच सहा संख्या असतील तर आपण ते मध्यमान काढू शकतो, त्याला छेद तेवढ्या संख्यांनी देऊन, जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या संख्यांचा छेद देऊन. परंतु जर ती संख्या खूप जास्त प्रमाणात असेल म्हणजे दहा वीस वगैरे अशी जर असतील प्राप्तांक तर आपल्याला ती त्याचं मध्यमान काढायला वेळ लागणार आहे. मग त्यासाठी एक वारंवारता सरणी तयार करतात आणि त्याच्यातनं मध्यमान काढतात. तर त्याचं सूत्र आहे एक्स बार बरोबर एक्स वजा एफ छेद एन. आता इथे एक्स म्हणजे काय आहे तर प्राप्तांक आहे आणि एफ म्हणजे वारंवारता आहे. आता वृत्तालेख म्हणजे काय ते बघूयात. दिलेली सांख्यिकी माहिती घटकानुसार वर्तुळामध्ये वर्तुळ पाकळीच्या साहाय्याने दर्शविणे त्यास वृत्तालेख म्हणतात. त्यासाठी केंद्रीय कोन, विशिष्ट बाब व एकूण माहिती आवश्यक ठरते. केंद्रीय कोनाचे माप थिटा बरोबर दिलेली बाब छेद एकूण बाब गुणिले तीनशे साठ अंश. हे तुम्ही आत्ता फक्त सूत्र समजून घ्या, हे ज्या व्याख्या दिल्या आहेत त्याची माहिती दिली आहे ते समजून घ्या. पुढे आपल्याला जेव्हा आपण उदाहरणे सोडवणार आहोत तेव्हा हे आपल्या लक्षात येईल. स्तंभालेख. दैनंदिन व्यवहारात एखाद्या गोष्टीच्या माहिती संदर्भ संबंधी संख्यांच्या रूपात ती माहिती गोळा केली जाते. ही माहिती शब्दात वर्णन करण्याऐवजी चित्ररूपाने दाखवली तर तिचे आकलन पटकन व सहज होते. अशा चित्रमय माहितीचा एक सोपा प्रकार म्हणजे स्तंभालेख होय. स्तंभालेखाद्वारे माहितीमधील घटकांची तुलना करणे सोपे होते. दिलेल्या स्तंभांचा तौलनिक अभ्यास करून निष्कर्ष काढून स्तंभालेखाचा अर्थ सांगता येतो. एकाच वेळी दोन घटकांची चित्रमय माहिती आपणास जोड स्तंभालेख काढून देता येते. आयात निर्यात, साक्षर निरक्षर, पुरुष स्त्रिया, कमाल किमान तापमान अशा अनेक प्रकारची तौलनिक चित्रमय माहिती या जोड स्तंभालेख दर्शवली जाते. म्हणजे ह्या जर संख्या आपण अशा लिहित गेलो तर ते खूपच मोठं आणि किचकट होईल, म्हणजे समजायला ते आपल्याला खूप अवघड जाणार. पण जर असं चित्र काढून दाखवलं तर ते समजायला सोपं जातं, म्हणून ह्याचा अशा प्रकारे उप उपयोग केला जातो.